नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. बऱ्याच जणांना हा व्हिडिओ म्हणजे अगदीच मी व्यक्तिपूजक झाल्याची भावना वाटू शकते. जे तुमच्या मनात येऊ शकतं ते आधीच सांगतोय. ज्याला जे गृहीत धरायचं आहे ते गृहीत धरू शकता. फक्त राज्यामध्ये चालू असलेला जातीय तणाव हा जातीय नव्हे तर व्यक्तीमुळे जातीय तणाव आहे हे विसरून चालणार नाही. आणि त्याच तणावावर जे काही आत्ताचे आक्षेप घेतले जात आहेत त्यावर मला बोलायचं आहे. अगदी छाती ठोकपणे बोलायचं आहे. समर्थन नाही, पण एखादी व्यक्ती देते तर किती देते. एक सोपं वाक्य आहे, खूप सोपं वाक्य आहे. मागणी कोणाकडे होते यापेक्षाही कोणत्या झाडाला दगड मारली जातात? बाभळीच्या नाही, कडुलिंबाच्या नाही, दगड आंब्याच्या झाडाला मारले जातात असं म्हणून सातत्यानं आंब्याचं झाड दगड सहन करत आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हेच आंब्याचं झाड आहे ज्या झाडा झाडाला निष्कारण आंबे पाडण्यासाठी म्हणून दगड मारले गेले. देवेंद्र फडणवीस आरक्षण देत नाही, देवेंद्र फडणवीस आरक्षण देत नाही हे शब्द वारंवार जरांगेंच्या तोंडून आपण ऐकले. जरांगे बोलतात म्हणून जरांगेंचे समर्थक बोलतात. जरांगेंच्या समर्थकांची बोलणाऱ्यांची संख्या तोंड वाढली की आपोआप उद्धव ठाकरे गटाकडून देवेंद्र फडणवीस टार्गेट होतात, मग शरद पवार गटाकडून देवेंद्र फडणवीस टार्गेट होतात. जरांगेंचा हेतू शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाला समर्थन करणं आहे का, हा प्रश्न आम्ही विचारत आलेलो आहोत, विचारतच आलेलो आहोत. कारण उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांच्याही मनामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विषयी वैर असणं स्वाभाविक आहे. त्यामुळं मराठा आरक्षणाची सगळी जबाबदारी देवेंद्र फडणवीसांच्या वरती टाकून मोकळे झालेले असतात. साधारण दीड दोन मिनिटाचा एक व्हिडिओ आहे जो मला तुम्हाला दाखवायचा आहे. दाखवायचा यासाठी की ही बोलणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही, सातारच्या गादीचे एक वंशातीलच एक आमदार शिवेंद्र राजे भोसले आहेत, ज्यांनी अजून भोसले नाव त्यागलेलं नाही, छत्रपतीच्या वारसदारापैकीचे एक आहेत. ते शिवेंद्र राजे काय म्हणतायत ते नीट ऐका.
माझ्या मराठा बांधवांना विनंती आहे, मित्रांनो, मी सुद्धा मराठा समाजाचा आहे. मला पण माझ्या जातीचा, माझ्या मराठा असण्याचा किंवा मराठा म्हणून मला पण अभिमान आहे. पण आपण सुद्धा सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यानं दिलंय त्याच्या मागं उभा राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. ज्यांनी आपल्यासाठी निर्णय घेतला हे आपण मान्यच केलं पाहिजे. आज राजकारणाचा विषय आला की लोक वेगवेगळे लगेच जाती धर्माचे हे लावतात आणि वेगवेगळे त्याला म्हणजे वेगळ्या चष्म्यातनं बघण्याचं किंवा आपल्या पुढं वेगळ्या एका दृष्टिकोनातनं मांडण्याचा प्रयत्न करतात, पण वस्तुस्थिती ती नाहीये. आपल्याला आरक्षण सगळ्यात पहिलं दिलं कुणी तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. ही वस्तुस्थिती आपण मान्य करूनच चालली पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. हे आरक्षण टिकणार नाही टिकणार नाही त्यांनी ते Mumbai हायकोर्टामध्ये टिकवून दाखवलं, हे पण आपण मान्य केलं पाहिजे. त्यांनी ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तोपर्यंत ते सुप्रीम कोर्टामध्ये पण त्यांनी टिकवून दाखवलं, हे सुद्धा बंधू भगिनींनो आपण लक्षात घेतलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे. गेलं कधी, ज्या वेळेला फडणवीस साहेबांना पद सोडायला लागलं किंवा जे त्यावेळेला पदावर नव्हते त्यावेळेला हे आरक्षण गेलं, ही वस्तुस्थिती आहे. आज साहेब मी नक्कीच या ठिकाणी अगदी ठामपणे आणि प्रामाणिकपणे माझ्या मराठा समाजाच्या बांधवांना सांगू इच्छितो की माझा शंभर टक्के माझ्या नेत्यावर आणि देवेंद्र फडणवीसांवर विश्वास आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्याला जर आरक्षण कोण देऊ शकलं तर ते फक्त देवेंद्र फडणवीस आहेत, एवढं लक्षात ठेवा. तेवढी धमक, तेवढं त्यांचं मन मोठं आणि तेवढी कुवत ही त्यांच्यामध्ये आहे. दिल्ली
ऐकलं? शिवेंद्र राजेंच्या भाषणाच्या वेळेला एक व्यक्ती मधून मधून टाळ्या वाजवते जोरजोरात मागच्या बाजूला. तो व्हिडिओ आता तुम्हाला मी थोडासा क्रॉप करून दाखवतो, जरा नीट बघा. तुम्हाला मी हे बोलत असताना दिसेल, शिवेंद्रराजे भोसले बोलत असताना ती व्यक्ती मधून मधून टाळ्या वाजवते. ते कोण आहेत माहित आहे? ते आहेत नरेंद्र अण्णासाहेब पाटील. मराठ्यांच्या लढ्यासाठी पहिलं बलिदान कोणी दिलं असेल तर ते अण्णासाहेब पाटलांनी दिलेलं होतं आणि ते त्यांचे चिरंजीव आहेत, जे देवेंद्र फडणवीसांचे कट्टर समर्थक आहेत. आपल्या हातावर देवेंद्र हे नाव गोंदवून घेतात. मराठा समाजातील दोन मोठी माणसं देवेंद्र फडणवीसांच्या या सभेमध्ये आहेत आणि ज्यांना देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी दिलेलं योगदान माहीत आहे. मित्रो, मराठा समाजाची मागणी काय? आरक्षण द्या. आता जरा शांतपणे ऐका. माझ्याविषयी जे जे मनात वाईट येत आहे, ज्यांना ज्यांना पटत नाहीये त्यांनी बिनधास्तपणे शिव्या द्याव्यात. माझी ना नाही, अजिबात ना नाही, सहर्ष खायला तयार आहे, सहर्ष. मराठा समाज बांधवांची मागणी काय आहे? मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे.
नव्या सरकारने एसईबीसीतून दहा टक्के आरक्षणाची घोषणा केलेली आहे. नुसती घोषणा केली नाही, विधानसभेत कायदा केलाय, अस्तित्वात आलाय. आता एसईबीसीनी प्रवेश प्रक्रिया, भरती प्रक्रिया चालू आहे आणि त्यात भरती झालेली आहे, आहे की नाही? म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. दुसरी मागणी होती, मराठा समाजाच्या कुणबी नोंदी ज्यांना सापडल्यात त्यांना कुणबी नोंदीची प्रमाणपत्र देण्यात यावी. बरोबर आहे, त्या कुणबी नोंदीची प्रमाणपत्र देण्यात येत आहेत. मराठा, कुणबी मराठा, नुसते कुणबी यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहेत, ते मिळत आहेत. त्यानुसार ते ओबीसी आरक्षणाचा लाभ घेत आहेत. लाखो प्रमाणपत्र आजवर वितरित झालेली आहेत, ते लाभ घेत आहेत घेत आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्याकडं मराठा आरक्षणाची मागणी केली गेली, ती दहा टक्के मिळाली. कुणबी प्रमाणपत्राची मागणी केली गेली, ते आरक्षण मिळालं, सत्तावीस टक्क्यातलं मिळालं, दहा टक्के वेगळं एसईबीसीचं मिळालं. जवळपास सदोतीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाच्या कैक लोकांना नेऊन बसवलं, तरीही देवेंद्र फडणवीस आरक्षण देत नाही हे म्हणणं राजकीय दृष्ट्या तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे केवळ देवेंद्र फडणवीसांची बदनामी करायची एवढाच त्यामागचा हेतू. हे कोणीतरी स्पष्टपणे बोललं पाहिजे, कोणीतरी. जे नरेंद्र अण्णासाहेब पाटील बोलतायत, जे प्रवीण दरेकर बोलतायत, जे प्रसाद लाड बोलतायत, जे नितेश राणे बोलतायत, जे नारायण राणे बोलतायत, त्यांच्या त्याच बोलण्याला मी पुढे नेतोय. म्हणजे बघा, जर देवेंद्र फडणवीसांचं समर्थन करून नारायण राणे बोलणार असतील तर मराठा नारायण राणे मराठाद्रोही, मराठा नितेश राणे मराठाद्रोही, मराठा शिवेंद्र राजे मराठाद्रोही, दरेकर, लाड, नरेंद्र पाटील मराठाद्रोही. म्हणजे जे कोणी फडणवीसांनी दिलंय हे सांगतील त्यांना मराठाद्रोही ठरवण्याचं काम आणि त्यांच्यावरून वाद लावण्याचं काम बिनधास्तपणे चालू आहे ना. का का तर फक्त देवेंद्र या व्यक्तीचं आडनाव फडणवीस आहे आणि तो कोटावरून जानवं न घालता कोटाच्या आतून जानवं घालतो. कोटावरून जानवं घालणारे दत्तात्रय गोत्री चालतात, त्यांच्याकडे जाऊन दिल्लीत मुजरे घातलेलं चालतात, पण इकडे मात्र आम्हाला हा चालत नाही. त्याची जात अधोरेखित करून सांगायची. त्याचं कौतुक करणाऱ्याला सुद्धा मराठा द्रोही म्हणायचं. हा नवा फंडा, नवी विकृती राजकारणात आली आहे. हे आजकालचं जाऊ द्या, हे आजकालचं जाऊ द्या, मी तुम्हाला मागे नेतो. नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा तारीख लक्षात ठेवा, नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा, ज्यावेळी राज्याच्या मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस विराजमान होते. राज्याच्या मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस विराजमान होते नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा. राज्यामध्ये पन्नासच्या वर मराठा मोर्चा निघालेले होते, मूक मोर्चा निघालेले होते. या पन्नासच्या वर निघालेल्या मूक मोर्चानंतर मराठा समाजाला काही देण्याचा निर्णय झाला. जरांगे आज दोन हजार चोवीस, तेवीस, चोवीस, तसं तर चोवीस या वर्षातच कुणबी प्रमाणपत्राची मागणी करतायत. नऊ ऑगस्ट दोन हजार सतराला त्यावेळेसच्या युती सरकारने जाहीरपणे सांगितलेलं होतं, कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात सुलभता आणण्यात येईल आणि कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात येतील. नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा. आंदोलनकर्त्यांच्या समन्वयकांसोबत जे जे ठरलं होतं त्याची त्या ते ते देणं चालू आहे. काय काय ठरलं होतं ग्राफिक्सच्या माध्यमातून बघावं लागेल, म्हणजे मिळालंय की नाही हे तुमच्या लक्षात येईल. छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, आधी ही योजना फक्त पस्तीस कोर्सला मिळत होती. कोर्सेसची संख्या वाढवली, ती सहाशे पाच वर नेली. छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना. त्यानंतर साठ टक्के गुणांची अट होती, ही गुणांची अट पन्नास टक्क्यापर्यंत खाली आणण्यात आली. म्हणजे गुणांची अटही कमी केली, कोर्सेसची संख्याही वाढवली. जिल्हास्तरीय वसतिगृह स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. काही ठिकाणी भाड्याच्या घरात आत्ताही सुरू झालेली आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळामार्फत तीन लाख शेतकरी मुलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्याचं ठरलं आणि त्यासोबत त्यांनी घेतलेल्या उद्योगासाठीच्या कर्जाचं व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळ देणार हे ठरलं. देवेंद्र फडणवीस असतानाच्या काळात निधी दिला गेला. पुन्हा भाजपचं सरकार आलं की निधी दिला गेला, मधल्या काळात दिला गेला नाही. नरेंद्र अण्णासाहेब पाटील या विषयामध्ये खूप सविस्तरपणे व्यवस्थित माहिती देतात. दिलं का नाही? देवेंद्र फडणवीसांनीच हे केलं ना, त्यांच्याच काळातल्या सरकारच्या मध्ये झालं ना. सारथीची स्थापना कोणाच्या काळात झाली? सारथीची स्थापना कोणाच्या काळात झाली? ती देवेंद्र फडणवीसांच्या काळात झाली. अहो, ज्या वेळेला आरक्षण नव्हतं त्यावेळेला ईडब्ल्यू एस मधलं आरक्षण कोण दिलं? आणि सगळ्यात मोठी गोष्ट, सगळ्यात मोठी गोष्ट मी काही बातम्या दाखवतोय. सुप्रिया सुळे आरक्षणावर काय म्हणाल्या होत्या हे बातमीत बघा. अजित पवार आरक्षणावर काय म्हणाले होते हे बातमीत बघा. शरद पवार आरक्षणाबाबत काय म्हणाले होते हे बातमीत बघा. अहो, ज्यांच्या पूजा करता करता तुम्ही थकत नाही ते तीन तीन सुळे, पवार, पवार आणि पवार आरक्षणाबाबत काय बोलले होते या तीनही बातम्या तुमच्या डोळ्यासमोर मी दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा बघून घ्या. एक, दोन, तीन. दिसलं?
या सगळ्यांची मतं आरक्षणाबाबत विरोधात असताना मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं की नाही? हायकोर्टात टिकलं की नाही? फडणवीसांचं सरकार असेपर्यंत सुप्रीम कोर्टात टिकलं की नाही? गेलं कोणाच्या काळात? उद्धव ठाकरेंच्या काळात. पुन्हा आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीसांनाच विधानसभेत कायदा आणावा लागला की नाही? मग जो माणूस सातत्यानं एवढं सगळं देण्याचा प्रयत्न करतोय त्याला मराठाद्रोही म्हणायचं का? त्याची जात काढून म्हणायचं? त्याची जात काढून नाही, हा जातीवरचा राग नाही, हा जातीवरचा राग नाही. शरद पवारांचा पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना कोणाच्या तरी अंगावर जायला, कुणाला तरी यांच्या अंगावर घालायला हवं होतं, म्हणून हे काढलेलं षडयंत्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे. देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलंय की नाही, मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्यात की नाही, हे मराठा समाजाच्या समोर ठेवायचं आहे आणि त्यांनीच निर्णय घ्यायचा आहे. नमस्कार.